news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह शिवसेना आमच्या पक्षाला मिळालं आहे, त्याच्यामुळे धनुष्यबाण मिळायचा तर काही असं विशेष नाही आहे. त्यामुळे त्या ज्या चिन्हावर लोकसभा लढली त्या चिन्हावर त्यांना आता विधानसभाच काय पुढच्या सगळ्याच निवडणुका, आता हे शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह जाईल किंवा त्यांना मिळेल ही त्यांनी अपेक्षाच करू नये.
महायुतीच्या जागा किती येतील विधानसभेमध्ये, काय अंदाज आहे?
कुठे, जिल्ह्यामध्ये की महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रात.
200 प्लस शिवसेना भाजपा येथे 200 प्लस जाणार.
काही घटक पक्षांनी किंवा काही छोट्या मोठ्या ज्या संघटना आहेत त्यांनी maharashtra क्रांतिकारी एक आघाडी तयार केली आहे आणि 25 जागा लढवण्याचा निर्णय घेतला. काय वाटतं, काही फरक जाणवेल तुम्हाला महायुतीवर?
हे बघा, छोटे छोटे पक्षांनी स्वतःला जिवंत राहण्याकरता असल्या प्रकारचे स्टेटमेंट केले असतील किंवा ते लढतील, पण याचा आमच्या महायुतीला काही फरक पडत नाही.
तुमची.